आपण कसं सहज एखादं पोर रडायला लागल्यावर कडेवर घेतो तसं बाप सुद्धा एक एका वयानंतर मुलंच होतं ना ते तर त्यांना तुम्ही कडेवर नका घेऊन पण निदान त्यांच्या बाजूला बसून विचारा तर खरं कसे आहात काय आहात बरं आहे ना छान आहे ना काही नसतं आईबापांना म्हाताऱ्यांना काही फार अपेक्षा नसतं मुलं त्यांच्या खिचगणतीत आम्ही आहोत एवढं पुरेस असतं त्यांना आजच्या तरुण पिढीकडे बघताना तुम्हाला त्यांना काय सांगावं असं वाटते की काय गोष्ट त्यांनी स्वीकारायला पाहिजे किंवा काय त्यांनी कुटुंबासाठी बाबा मी खर तर जगण्याचं मला काही माहितीच नाही पूर्ण अनभिज्ञ मी एका गावाखेड्यामध्ये राहतो दोन हजारापासून आता जन्माला आलेली वीस बावीस चोवीस वर्षाची जी मुलं आहेत तर त्यांनी त्यांचं जगणं काय आहे आणि कसं जगावं हे मी कसं सांगणार माझ्याकडे नाही एकच मी पुन्हा तेच सांगेन की आई वडील आपल्यासाठी काय करतायत त्याची जाणीव त्यांनी कधी विसरू नये आपल्या जगण्याच्या पलीकडे शिक्षणापलीकडे माझे वैवाहिक आयुष्याच्या पलीकडे का पली सगळ्याला कारणीभूत असलेली ती दोन मंडळी आहेत त्यांना कधी आयुष्यात अंतर देऊ नका आणि दुखू नकाची भूमिका देऊ त्यांना कधी तो अरे बापरे म्हणून मला मुलं ज्यावेळी जातात मला कायम हा आक्षेप आहे बरं का की मुलं परदेशी गेलेली आहेत आणि इथे आई वडील दोघच आहेत एक मुलगी माझी या मुलगा एक मुलगा माझा टोरांटोला आहे एक, एक सॅन फ्रान्सिस्कोला आहे आणि तिसरा आमचा जो आहे तो आता इंग्लंडला गेलेला आहे ऑल ऑफ दॅम दे आर मॅरिड सो आर ॲबसुल्युटली सेटल नाईस मग तुम्ही खुश आनंद तिन्ही छान झाली आहे मग काही वैषम्य नाही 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 फक्त एकच काय होत की मग कधीतरी एकट वाटत त्यांना सुट्या नसतात त्यांना ते भेट तर मग त्यातल्या एका आमच्या मित्राच्या बायको वारली तर त्याचा एक मुलगा आला आणि दुसरा नाही आला तो म्हटलं अरे तो आला नाही तो म्हटला नाही रजा नव्हती बाबा गेले की तो येईल असा अभावितपणे तो बोलून गेला त्यावेळी मला कारण वस्तुस्थिती असेल की त्यांना रजा नाही त्यांचे कामाचा हे असेल पण हे आई गेली म्हणून तो हा एक आला आणि बाबा गेले की तो येईल कदाचित तर हे वडिलांची मागणी फाळ मला ते म्हणजे मी जाणार बाबा जाणारच असतो एक दिवस त्याच्याबद्दल वाद नाही पण त्याच्याकडे इतका त्रयस्तपणे तुम्ही पाहू शकता का मी नाही पाहू शकत Hmm. त्यामुळे त्या तुम्ही कसे डील करता त्या गोष्टीशी ते ह्या जनरेशनला मी सगळे अशातला एखाद दोन हे उदाहरण मी सांगितलं ते कदाचित रे रेअर असेल सगळीच hmm. पिढी अशी आहे आणि असं बोलण्यात अर्थ नाही पण त्यांच्या अडचणी वेगळ्या तुझ्या तू कुठली पुण्यातली राहणार छत्रपती संभाजीनगर बर तर तिथे आता तुम्हाला घर इतकी महाग झाली आहे एकत्र कुटुंब पद्धती करा तुमचं काय चुकतं तुम्हीच आपल्या विवंचना इतक्या मोठ्या झालेल्या आहेत ना त्यामुळे मग मला इथे इतकं इथे इतकं इथे असं असं बघता येत नाही फास्ट लाईफ झालं आहे त्यामुळे इथे बघेपर्यंत इथे ॲक्सिडेंट होईल त्यामुळे मग मला सगळीकडे पाहता येत नाही एकच आहे हे आजच्या मुलांना आई वडील म्हणजे आमच्यासाठी तर देव त्यामुळे मी देवळात जाण्याची मला कधी गरज भासली नाही कारण आम्हाला घरामध्ये देव होते तसं प्रत्येकाने याची जाणीव ठेवावी की घरात देव आहेत कारण काय पद्धतीनं ते तुमच्यासाठी झिजत असतात ते तुम्हाला कळायला पाहिजे बाकीचं काय ठीक आहे तुम्ही आहे बघा तर त्यातला सुवर्ण मध्य तुम्ही कसा गाठायचा ना ती जपणं जे आहे आणि जपणं म्हणून जपायची नसतात ती सबकॉन्शियसली जपली गेली पाहिजे आपण कसं सहज एखादं पोर रडायला लागल्यावर कडेवर घेतो तसं बाप सुद्धा एक एका वयानंतर मुलंच होतं ना ते तर त्यांना तुम्ही कडेवर नका घेऊन पण निदान त्यांच्या बाजूला बसून विचारा तर खरं कसे आहात काय आहात बरं आहे ना छान आहे ना काही नसतं आईबापांना म्हाताऱ्यांना काही फार अपेक्षा नसतात मुलं त्यांच्या खिचगणतीत आम्ही आहोत एवढंच पुरेस असतं त्यांना ते ज्यावेळी नाही म्हटल्यानंतर मग तो वनवास असतो एकत्र राहत असताना सुद्धा माझी दखल घेतली गेली नाही तू तिथून जात असताना तशीच निघून गेलीस माझी सून किंवा माझी मुलगी किंवा माझी नातवंड म्हणजे अरे मी इथं बसलोय ना माझ्या पुढ्यात तुम्ही चहा आणून देणं खायला प्यायला देणं म्हणजे तुम्ही माझी सरबराई करणं म्हणजे काही जगणं नव्हे तिथनं जाताना बाबा मी जाऊन येतोय हा अरे हा सावकाचा बरं का गाडी आहे ना ड्रायव्हर का तू चालवतोय हळू चालव काहीतरी ते तुम्ही सहज तेवढंच असतं तर गंमत काय होते थोडासा हळुवारपणा जगण्यासाठी बाकी सगळ्या गोष्टी आहेतच पण सोळा ओलावा लागतोच तुम्हाला ते नसेल तर त्या जगण्याला गंमत नाही आणि प्रामुख्यानं ना ह्या वयाची जी माणसं असतात एक सत्तरी ओलांडली साठी ओला आणि पासष्टी ओलांडली की नाही म्हटलं तरी एक खचत जाणं असतं डिटेरियरेशन असतं तुम्हाला ते मग त्याच्यामध्ये तर त्यावेळी ते जास्त बाबा काही बरं आहे ना असं काय दिसतं काय हवं का जाऊ दे मी आज का नाही नाही बसतो इथेच नाही नाही रे सगळं बरं मस्त आहे तेवढंच हवं असतं तू राहा किंवा बस माझ्या बरोबर हे नको तेवढं बोललास पुरेच असतं